यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री गुरुचरित्र पारायणाची मांडणी कशी करावी याविषयीची माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी गुरुचरित्र पारायणाचे नियम, अटी, हे पारायण कसे करावे याविषयीची माहिती देणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आधीच उपलब्ध झालेला आहे, तो बघायचा असल्यास नक्की बघा. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण साहित्य कोणते कोणते लागणार आहे. आता पूजा मांडणी अतिशय साधी आणि सोपी असते. जसे की पूजा मांडण्यासाठी आपल्याला स्वामी समर्थांचा फोटो लागेल, त्याच्यानंतर कळसासाठी तांब्या आणि नारळ लागेल. कळसासाठी आपल्याला तांब्या आणि हे नारळ लागेल. त्याचप्रमाणे हळदी, कुंकू, अक्षता आणि त्याच्यानंतर गणपती आणि दत्तगुरूंची सुपारी आपल्याला लागेल. त्याच्यानंतर माळजप करायसाठी आपल्याला इथे ही माळ लागेल. त्याचप्रमाणे विड्याची पानं लागतील आणि गुरुचरित्राचा ग्रंथ लागेल आणि नित्यसेवा आपल्याला लागेल. जी आपण नित्यसेवा आपण करत असतो ती सुद्धा आपल्याला लागेल. त्याचप्रमाणे आपल्याला एक चौरंग लागेल आणि चौरंगावर अंथरण्यासाठी कापड लागेल. चला तर मग पूजा मांडणी आपण आता करूया. कोणतीही पूजा मांडणी करण्यापूर्वी सर्वप्रथम चौरंगाची पूजा ही करायची असते. चौरंगाला हळदी कुंकू आपल्याला वाहायचं आहे आणि ते वाहल्यानंतर त्याच्यावर कपडा आपल्याला अंथरून द्यायचा आहे. कपडा अंथरल्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम कोणतीही पूजा करण्यापूर्वी आपण दिवा हा लावत असतो, म्हणून तेलाचा दिवा हा आपल्या डाव्या हाताला आणि तुपाचा दिवा हा आपल्या उजव्या हाताला. म्हणजे तेलाचा दिवा लावायचा असल्यास तुम्हाला या बाजूने लावावा लागेल आणि तुपाचा दिवा लावायचा असल्यास या बाजूने लावावा लागेल. तुम्ही दोन्ही प्रकारचे दिवे लावू शकता. मी सध्या तरी तेलाचा दिवा लावते आणि जेव्हा गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करेल तेव्हा मी तुपाचा दिवा या बाजूने लावून घेणार. स्वामी समर्थांचा फोटो आपल्याकडे असल्यास ठेवून घ्यायचा आहे, नसल्यास काही हरकत नाही. आता इथे स्वामी समर्थांच्या फोटोच्या समोर आपल्याला हे दोन विड्याची पानं ठेवायची आहे. यावर गणपती बाप्पांची स्थापना आपल्याला करायची आहे. यावर गणपती बाप्पा ठेवायचे आहे. त्यानंतर त्याच बाजूला दोन विड्याची पानं ठेवायची आहे आणि तिथे दत्तगुरू महाराजांची स्थापना आपल्याला करायची आहे. या दोघांची स्थापना केल्यानंतर दोघांनाही हळदी कुंकू वाहायचे आहे. फुलं असल्यास फुलं वाहायची आहे. केल्यानंतर कळसाची स्थापना तुम्हाला करायला घ्यायची आहे. आता या कळसाला तुम्हाला या लोटाला दोरा बांधून घ्यायचा आहे किंवा एक लाटी बांधून घ्यायची आहे आणि त्यामध्ये विड्याची 5 पानं तुम्हाला ठेवायची आहेत. हा जो कळस आहे, कळस ठेवल्यानंतर आपल्याला समोरची जागा मोकळी पाहिजे, कारण इथे गुरुचरित्र ग्रंथ तुम्हाला ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे या बाजूला तुम्हाला धूपबत्ती वगैरे किंवा आरतीचे जे साहित्य असतं ते तुम्हाला इथे ठेवायचे आहे. आता इथे या बाजूला घंटी ठेवायची आहे आणि या बाजूला स्वामी समर्थांसाठी तुम्हाला पाणी ठेवायचे आहे. त्याचप्रमाणे शंख सुद्धा तुम्हाला येथे ठेवायचा आहे. या हातावर शंख, या बाजूला घंटी, इथे पाणी आणि आपण जो नैवेद्य स्वामी समर्थांसाठी केला होता तो नैवेद्य येथे तुम्हाला ठेवून द्यायचा आहे.
तर ही झाली पूजा मांडणी. यानंतर तुम्हाला येथे हे धूपबत्ती ठेवायची आहे. धूपबत्ती जेव्हा तुम्ही पूजा चालू कराल तेव्हा तुम्हाला येथे धूपबत्ती लावून सुरू करायची आहे. तुम्हाला येथे धूपबत्ती लावायची आहे. जेव्हा तुम्ही पूजा सुरू कराल त्यावेळेस तुम्हाला धूपबत्ती लावून घ्यायची आहे. आता सुद्धा तुम्ही लावून घेऊ शकता, पण पूजा सुरू करतानाच का धूपबत्ती लावावी, कारण आपण जे मंत्रोच्चार करत असतो, जी काही पूजा सेवा अर्चा करत असतो तिचे त्यानुसार ती अगरबत्तीचं जे हे अगरबत्तीचा हा जो अंगारा असतो तो अभिमंत्रित होत असतो आणि हा आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा असतो. म्हणून केव्हाही पूजा जेव्हा आपण सुरू करू तेव्हा धूपबत्ती लावून घ्यायची. त्यानंतर गुरुचरित्र हा ग्रंथ आपल्याला असा इथे ठेवायचा आहे. आता बरेच लोक हा गुरुचरित्र हा ग्रंथ असाच ठेवून देतात, पण हा ग्रंथ कायम झाकून ठेवावा. म्हणून कोणी कोणी काय करतं की ब्लाऊज पिसामध्ये हा ग्रंथ गुंडाळून ठेवतो किंवा मी याच्यासाठी अशी एक कापडाचीच असे एक थैली तयार केलेली आहे, त्यामध्ये हा गुरुचरित्र ग्रंथ मी ठेवून देत असते. गुरुचरित्र हा ग्रंथ कधीही उघडा ठेवू नये अशी मान्यता आहे, कारण हा अतिशय पवित्र असा ग्रंथ असल्यामुळे त्याला कधीही तसे ठेवत नसतात. म्हणून गुरुचरित्र ग्रंथ ठेवताना कधी पण शक्यतोवर गुंडाळूनच असा ठेवावा. आता ही पूजा करण्याविषयी जेव्हा जेव्हा आपण पूजा अर्चा करतो, आपली सेवा करतो, तेव्हा तुम्हाला स्वामी समर्थ माळ जप करायचा आहे. त्याचप्रमाणे गायत्री मंत्र एक माळ तुम्हाला जप करायचा आहे, स्वामी स्तवन वाचायचे आहे, गणपती अथर्वशीर्ष वाचायचे आहे आणि त्यानंतर गुरुचरित्र ग्रंथाला प्रणाम करून तुम्हाला सुरुवात करायची आहे. आता स्त्रियांनी सुद्धा जेव्हा गुरुचरित्र हा ग्रंथ वाचन करायचे असते तेव्हा हातामध्ये हिरव्या बांगड्या घालाव्या आणि डोक्यावर पदर घ्यावा. त्याचप्रमाणे आपल्यासाठी बसायला एक आसन टाकावे. म्हणजे आता या ग्रंथाच्या समोर मी इथे बसलेली आहे, या बाजूला मी इथे बसलेली आहे, इथे आपल्याला स्वतःसाठी आसन टाकायचे आहे आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला म्हणजे या बाजूला आपले दत्तगुरु महाराज येतील याच हिशोबाने एक आसन टाकायचे आहे किंवा पाट टाकायचे आहे. आणि दत्तगुरु महाराज आपले पारायण ऐकत आहे हीच भावना मनात ठेवून तुम्हाला दत्तगुरु महाराजांसाठी आसन किंवा असा चौरंग किंवा पाट तुम्हाला त्या पोथीच्या एक्झॅक्ट दुसऱ्या बाजूला टाकायचा आहे. आता ही पूजा करताना शक्यतोवर पूर्वाभिमुख पूजा मांडावी, पूर्वेला तोंड करूनच तुम्हाला हे पारायण करायचे आहे. अशा प्रकारे गुरुचरित्र पारायणाची मांडणी कशी करावी, पूजा साहित्य काय काय याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.